तो मैम के लिए जोरदार ताली होनी चाहिए, जोरदार जोरदार जोरदार. Please ma'am.
किसकी टीम में मैडम?
अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम.
मैं तरण मेरी पहचान करके देती हूँ. मैं तळंदगे से हूँ और मैं आ- हाँ? आयशा रशीद मुल्लानी. हाँ, बिजनेस में मेरे मुझको स्नेहा मॅडम, हाँ, मराठी मला बिझनेसमध्ये अ, स्नेहा मॅडम, अ, सागर सर, साठे सर यांनी मार्गदर्शन दिला. मला आणलं बिझनेसमध्ये. मला बिझनेस कसा करायचा हे शिकवलं आणि मी त्या बिझनेसमध्ये फॉलो केला व्यवस्थित आणि माझी घरची लोक मला साथ दिली, माझे भाऊ, माझे भावजा मला साथ दिलं. मी हे बिझनेस तोपर्यंत मी येऊन पोचले.
Nice, nice.
मी दोन महिने झाले जॉईन होऊन.
Nice, nice.
दोन महिन्यात मी दुबई अचिव्हर झाले. मी भरपूर लोकांना घेऊन जाणार आहे.
Yes, yes.
हां. आमच्या घरातले तिघं भाऊ, आम्ही बहीण भाऊ तिघं जण जाणार आहे.
Yes, yes.